उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार, आम्ही भाऊ भाऊ एकत्र आलो तर सत्ताधारी घाबरतील, राज ठाकरेंचं मोठं विधान. हिंदी सक्तीचा निर्णय फडणवीस सरकारने घेतला मागे, ठाकरे बंधू विजयोत्सव साजरा करणार. उद्धव आणि राज ठाकरे पाच जुलैला एकत्र येणार. हेराफेरी तीन मध्ये बाबूराव असणार परेश रावलच. सगळे वाद मिटवून परेश रावल यांना पुन्हा चित्रपटात आणलं. मतभेदानंतर परेश रावल यांनी सोडला होता हेराफेरी तीन हा चित्रपट. मनोज जरांगेंचं पुन्हा मुंबई चलो आंदोलन. एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील धडकणार मुंबईला. तेहतीस वर्षीय सुरेश आर्दाड या तरुणाचं अपहरण करून हत्या करण्यात आली. आई वडील वारीत आणि पोराचा मृतदेह झाडाझुडपात फेकलेला. लाडक्या बहिणींना गुड न्यूज, अजितदादांनी सांगितलं जूनच्या हप्त्यासाठी छत्तीसशे कोटी मंजूर, लवकरच हप्ता बँकेत जमा होणार. पनवेलच्या एका आश्रमाच्या पुढे निळ्या बकेटमध्ये दोन दिवसांच्या चिमुकलीला ठेवून जाणाऱ्या आई वडिलांना अटक. चिमुकलीची जबाबदारी आई वडिलांनी स्वीकारली. प्रेम प्रकरणातून ही घटना घडल्याचं उघडकीस. वारीत सहभागी झालेल्या नागपूरच्या दोन तरुण वारकऱ्यांचा शॉक लागून मृत्यू. फलटण येथे विश्रांतीसाठी थांबलेल्या वारीत ही घटना घडल्याने एकच खळबळ उडाली. सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. नातवावर झडप घालून बिबट्या उसात ओढून नेत होता. आजोबांनी काही कळायच्या आत बिबट्यावरच झडप घातली आणि चार वर्षाच्या आपल्या नातवाला वाचवले. मच्छिंद्र आहेर या आजोबाचं पंचक्रोशीत होते कौतुक. पंचवीस वर्षांच्या कोल्हापूरचा अभिषेक दत्त दर्शनासाठी गेला. गिरनारच्या तीनशे पायऱ्या चढता चढता हार्ट अटॅक आला आणि त्याने जगाचा कायमचा निरोप घेतला. गटारात पडलेल्या कुत्र्याच्या पिल्लाला वाचवताना कुत्रा उजव्या हाताच्या बोटाला चावला आणि कबड्डीपटू ब्रिजेशला तेव्हा त्याचं काहीच वाटलं नाही. पुढे बऱ्याच महिन्यांनी शरीर सुन्न होत गेलं आणि उपचारादरम्यान रेबीजची लागण झाल्याचं लक्षात आलं. शेवटी अन्न पाण्याशिवाय प्रो कबड्डीची तयारी करणाऱ्या ब्रिजेशला प्राण सोडावा लागला. लग्नात ऐंशी तोळे सोनं आणि सत्तर लाखाची गाडी दिली, पण सासरचा छळ संपेना. बाबा मला माफ करा, अजून किती त्रास देऊ, असं म्हणत रिधान्या या विवाहित सत्तावीस वर्षीय तरुणीनं कीटकनाशकाच्या गोळ्या खाऊन आयुष्य संपवलं. वारकरी आणि त्यात असलेली एक अल्पवयीन मुलगी चहासाठी थांबले होते. दोन जण गाडीवरून आले. वारकऱ्यांना लुटून थोड्या अंतरावर अल्पवयीन मुलीला ओढत नेऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आले. वारकरी धक्क्यात. छोटा पुढारी घनश्याम यांच्या निधनाच्या वार्तेने छोटा पुढारीच संतप्त. खोट्या बातम्या पसरवणाऱ्यावर कारवाई करा, नाहीतर मी खरंच आत्महत्या करेन. हरजीत हा एक तरुण बॅटिंग करत होता. एक जोरदार सिक्स मारला. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. एकच जल्लोष होत होता. सिक्स मारणारा हरजीत खाली बसला आणि खाली बसता बसता जमिनीवर कोसळला. हृदयविकाराच्या झटकाने काही मिनिटात हरजीतने घेतला जगाचा निरोप. केवळ चार वर्षाच्या चिमुकलीने दारुड्या बापाकडे चॉकलेटसाठी हट्ट केला आणि नराधम बापाने तुला चॉकलेट पाहिजे असं म्हणत साडीने गळा आवळून मारून टाकलं.